गगनबावड्यामध्ये श्रीपती स्वामी नावाचे एक स्वामी राहत होते आणि सर्वसाधारणपणे चातुर्मास उलटला की हे श्रीपती स्वामी गगनबावड्यावरून खाली उतरून कोकणामध्ये येत. मग काही दिवस निव्यामध्ये म्हणजे आमच्या गावाला देवरुख, संगमेश्वर, चिपळूण असा कोकण दौरा पुढचे 2.5-3 महिने ते करत असत. आता या स्वामींबद्दल कोकणामध्ये सर्वांना अतिशय आदर होता, त्यांच्याबद्दल ममत्वाचा एक भाव होता. पण या स्वामींचं प्रवचन ऐकणं, त्यांच्याशी काही संवाद करणं किंवा गेला बाजार त्यांच्या तोंडातून निघालेले आशीर्वादाचे चार शब्द आपल्या पदरामध्ये घेणं हे मात्र कोकणातल्या लोकांना शक्य नव्हतं. कारण हे श्रीपती स्वामी गेली अनेक वर्ष मौनामध्ये होते. गावातल्या आणि आजूबाजूच्या प्रदेशामधल्या म्हणजे चिपळूणपासून देवरुखापर्यंत सगळ्यांना ही माहिती होती. त्यामुळे स्वामी आले की गावातले लोक त्यांचा आदर सत्कार करत, कोणाच्या तरी घरी ते 2, 4, 10 दिवस त्यांना वाटेल तसा वास करत. दरम्यानच्या काळामध्ये हे श्रीपती स्वामी मौनामध्येच असत. 70च्या आसपास टेकलेलं वय, अतिशय तजेलदार किंवा स्वच्छ म्हणावी अशी कांती, भेदक डोळे, तरतरीत नाक आणि वयानुरूप दाढी मिशांचा जो सगळा संभार होता तो खूप होता आणि पांढराही झालेला होता. हे स्वामी खाली उतरून येत, त्यांना ज्या ठिकाणी वाटेल त्या ठिकाणी मुक्काम करत, त्यांचं मन भरलं की पुढे निघून जात आणि त्या गावातले लोक आपापल्या मताप्रमाणे आणि ऐपतीप्रमाणे या स्वामींची बडदास्त ठेवत असत. आता देवरुखामध्ये जेव्हा या स्वामींचा मुक्काम असे तो बहुधा भावे वकिलांकडे पडत असे. असेच एकदा भावे वकिलांकडे हे स्वामी श्रीपती स्वामी आलेले असताना आमच्या गावातल्या शिरप्याची नेमणूक या स्वामींच्या सेवेसाठी म्हणून झाली. कारण शिरप्या हा तसा तरतरीत, तजेलदार, चाणाक्ष म्हणावा असा मुलगा होता आणि कुठचंही काम त्याच्यावर सोपवलं तर मग त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी किंवा परत ते तपासून बघण्याची गरज त्या काम सांगणाऱ्या माणसाला कधी पडत नसे, असा लौकिक या 8-10 वर्षाच्या वयाने असलेल्या आमच्या शिरपाने आजूबाजूच्या गावामध्ये मिळवलेला होता.
त्यामुळे जेव्हा जेव्हा स्वामी भावे वकिलांकडे देवरुखामध्ये उतरत असत त्यावेळेला नेमकं शिरप्याला आमच्या गावातून भावे वकील बोलवून घेत असत आणि स्वामींच्या बरोबर त्यांच्या बडदास्तीसाठी ठेवत असत. आता 8 वर्षाचा तो मुलगा बडदास्त अशी फार काही ठेवू शकत नव्हता. भावे वकिलांचीही काही इच्छा तशी नव्हती, पण स्वामींना एखादी छोटी मोठी गोष्ट लागली, कुठे जायला आधार द्यावा लागला किंवा कुठे जाण्यासाठी थोडंसं मार्गदर्शन करावं लागलं तर ते काम करण्याचं काम मात्र हे आमच्या शिरपावर सोपवलेलं होतं. आता स्वामींचा दिवस भल्या भल्या पहाटे सुरू होत असे, म्हणजे आज ज्याला आपण राम प्रहर म्हणतो त्याच्याही आधी ज्याला कदाचित ब्रह्ममुहूर्त म्हणता येईल, म्हणजे आजच्या भाषेमध्ये 4-4:15 वाजता आमच्या स्वामींचा दिवस सुरू होत असे. ते उठत असत आणि देवरुखामध्ये त्यावेळेला भावे वकिलांच्या मागच्या बाजूला एक छोटासा ओहोळ किंवा ज्याला पर्ह्या असं म्हणतात कोकणामध्ये, तो वाहत असे. त्या पर्ह्यावर हे स्वामी सकाळी उठून आपल्या प्रातर्विधीसाठी आणि स्नानासाठी जात असत. आता रात्री मुक्कामाला हा शिरप्या स्वामींबरोबरच स्वामींच्याच खोलीत अंगाचं मुटकुळं करून गादीवर पडलेला असे. असेच एकदा स्वामी सकाळी जाग आल्यानंतर त्याने टिचक्या मारून आमच्या या शिरपाला जाग केलं आणि खुणेनी सांगितलंय की बाबा आता प्रातर्विधीसाठी आणि आंघोळीसाठी मला पर्ह्यावर म्हणजे आत बाहेरून वाहणाऱ्या ओहळावर जायचंय, जो साधारणपणे 2-4 मिनिटाचा किंवा जास्तीत जास्त 5 मिनिटाचा चालत जाण्याचा रस्ता होता. आता स्वामींना पर्ह्यावर जायचंय हे लक्षात आल्यावर आमचा शिरप्या पटकन उठला आणि कोपऱ्यामध्ये पडलेला दिवटा त्याने हातामध्ये घेतला. आता दिवटा म्हणजे कोकणामध्ये रात्रीच्या वेळेला इकडे तिकडे जाण्यासाठी छोटीशी एक मशाल घेत असत आणि त्याला त्या वेळेला दिवटा म्हणतात किंवा कोकणामध्ये त्याला दिवटा म्हणत असत. दिवटा म्हणजे एका लांबलचक काठीला एका टोकाला जुनी कापडं बांधून त्याच्यावर तेल टाकलेलं असे आणि जेव्हा बाहेर अंधार असताना निघायचं असे तेव्हा काड्या पेटीने ते कापडं पेटवून त्याच्या भगभगत्या प्रकाशामध्ये लोक जाण्या येण्याचे आपले व्यवहार त्यावेळेला करत होते. तो असा कोपऱ्यामध्ये पडलेला तो दिवटा उचलून आमच्या शिरप्याने पेटवला आणि स्वामींना खून करून चलण्याची म्हणजे आपल्याबरोबर चलण्याची एक विनंती किंवा तयार आहे असं सांगितलं.
स्वामी आमच्या शिरप्याच्या पाठोपाठ बाहेर पडले. हातामध्ये सरळ तो दिवटा धरून त्या पर्याच्या दिशेने पुढे आमचा शिरप्या आणि दोन पावलं अंतर सोडून स्वामी चालत होते. आता सकाळी 4-4:30ची वेळ, 8 वर्षाचं आमचं शिरप्याचं वय, त्यामुळे साहजिकच चालता चालता आमच्या शिरप्याला थोडीशी डुलकी लागल्यासारखं झालं आणि त्याने हातामध्ये धरलेला जो दिवटा होता तो असा त्याच्याच खांद्यावर पडला. आता शिरप्याच्या हातातला दिवटा त्याच्या खांद्यावर झाल्यावर त्या दिवट्याच्या ज्वाळा स्वामींच्या दाढीपर्यंत पोहोचल्या आणि अचानक समोरून आलेलं हे अग्निअस्त्र किंवा भयप्रद ज्वाळा बघून स्वामी पटकन आमच्या शिरप्याला ओरडून म्हणाले, अरे नीट बघ, माझी दाढी जाळशील की रे. आता स्वामी एवढ्या जोरात ओरडले की गुंगीमध्ये किंवा डुलकीमध्ये असलेला शिरप्या पटकन सावध झाला. त्याने ती मशाल परत धरली, पण मागून स्वामींचा आवाज आल्याचं त्याला जाणवलं होतं, म्हणून त्याने पटकन मागे वळून स्वामींना विचारलं, स्वामी तुम्ही बोललात माझ्याशी. आता त्याच क्षणी स्वामींना आपण काय करून बसलो आहोत याची जाणीव झाली आणि मग आपल्या बोटाने तोंडावर ते बोट ठेवून गप्प राहण्याची आणि कोणालाही ही गोष्ट न कळू देण्याची एक सूचना हातवारे करून त्या अंधारातच किंवा दिवट्याच्या भगभगत्या प्रकाशातच या स्वामींनी आमच्या शिरप्याला दिली आणि वारंवार त्याला खुणा करून बजावून सांगितलं की ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही. आता शिरप्याचं 8 वर्षाचं वय, स्वामींचा प्रभाव, त्याने गप्प राहून पण खाणाखुणा करून दिलेला दम, यामुळे शिरप्या तिथल्या तिथे गप्प राहिला. नंतर बरेच दिवस तो याबद्दल कोणाला काहीही बोलला नाही. पण काही दिवसानंतर स्वामींचं देवरुखातून चिपळूणाकडे प्रस्थान झाल्यावर आपल्या मनातली ही गोष्ट कुणाला तरी सांगावी असं शिरप्याला वारंवार वाटायला लागलं. आणि मग बोलता बोलता एक दिवस आमचा शिरप्या भर मैफिलीमध्ये, म्हणजे 2-4 लोकांच्या समोर देवरुखामध्येच बोलून गेला की स्वामी माझ्याशी बोलले.
सगळ्या लोकांनी चमकून पाहिलं. त्याच्यावर थोडासा अधिक उत्साहित होत आमचा शिरप्या अधिक छातीठोकपणे त्यांना सांगायला लागला की स्वामी माझ्याशी बोलले. आता 8-9 वर्षाच्या समोर उभ्या राहिलेल्या या शिरप्याला स्वामींनी स्वतः बोलून कोणतं ज्ञान, तत्वज्ञान किंवा आदेश दिला याबद्दलचं कुतूहल साहजिकच शिरप्याच्या आजूबाजूला आणि समोर असणाऱ्या माणसांच्या मनामध्ये जागृत झालं. आणि त्याने पटकन शिरप्याला विचारलं, अरे तू म्हणतोय स्वामी तुझ्याशी बोलले, तर बाबा काय बोलले ते तर सांग. आता काय बोलले ते तर सांग हे जेव्हा लोकांनी विचारलं तेव्हा शिरप्या सावध झाला. त्यावेळेला म्हणजे स्वामी अचानकपणे जेव्हा बोलते झाले त्याच्यानंतर त्यांनी खाणाखुणा करून या शिरप्याला जो दम भरला होता तो तक्षणी शिरप्याला आठवला आणि मग स्वतःला सावरत शिरप्या म्हणाला, स्वामी बोलले पण काय बोलले ते मला तुम्हाला सांगायचं नाही, मला सांगता येणार नाही. आता लोकांनी खोदून खोदून त्या दिवशीला विचारलं, पण टाका तूर म्हणावा असं काही शिरप्यानी कोणाला लागून दिला नाही. स्वामींनी मला सांगितलंय की तू हे कोणाला सांगायचं नाही अशी एक द्वाही फिरवून हा शिरप्या त्या दिवशी मोकळा झाला. पण ही बातमी हळूहळू देवरूप, संगमेश्वर, साखरप्यापर्यंत पोहोचली की निव्यातल्या शिरप्याबरोबर स्वामी बोलले. तेव्हा जिथे कुठे हा शिरप्या लोकांच्या तावडीमध्ये सापडत असे तिथे लोक आडवळणाने कधी सरळ वळणाने या शिरप्याकडून त्याची बातमी किंवा खबर काढायचा प्रयत्न करत. पण शिरप्याने मात्र स्वामींनी मला ते काय बोलले ते सांगायला मनाई केलेली आहे असं सांगून दरवेळेला वेळ मारून नेली. आता काही वर्षानंतर शिरप्या पुरेसा मोठा झाला. स्वामींचं महापरिनिर्वाण म्हणजे निधन झालं होतं आणि आता आपल्याला सांगितलेली गोष्ट आपण लोकांना सांगावी अशी काहीतरी खदखद या शिरप्याच्याच मनामध्ये उसळून वर यायला लागले. आणि एके दिवशी अशाच एका लोकांच्या मैफिलीमध्ये किंवा जमलेल्या जमावासमोर आमच्या शिरप्याने भांड फोडलं आणि स्वामींनी मला सांगितलं की अरे माझी दाढी जाळशील की रे, असं सांगितलं. मग लोकांनी विचारलं की हे तुला कधी सांगितलं? त्यावेळेला मग अनेक वर्षापूर्वी भल्या पहाटे 4-4:30च्या सुमारास स्वामींना बोलतं करण्यासाठी आपली मशाल म्हणजे दिवटा आडवा झाला होता. ती सगळी हकीकत शिरप्याने अथपासून इथीपर्यंत लोकांना सांगितले. मग लोकांच्या मनावरचं मळब दूर झालं. स्वामींनी याला फार मोठं तत्वज्ञान किंवा काही आदेश दिलेला नाही, तर आपली जळणारी दाढी वाचवण्यासाठी स्वामी या शिरप्याच्या अंगावर ओरडले होते, हा खुलासाही लोकांना झाला. मग लोक ही बाब हसण्यावरही न्यायला लागले. पण मधली 5-7 वर्ष मात्र या शिरप्याने स्वामी माझ्याशी बोलले असं सांगून जे गारूड निर्माण करून ठेवलं होतं ते मात्र या शिरप्याच्या भोवती त्या 5-7 वर्षामध्ये एखाद्या प्रकाशमान चक्रासारखं चमकून किंवा उठून दिसत होतं.